कोणी आलं नाही. नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. अजून कोणी लाईव्ह आलेलं नाही आहे, तरी पण मी व्हिडिओ चालू करते, म्हणजे जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल आणि तुम्ही पाहाल तेव्हा तुम्हाला तो संपूर्ण व्हिडिओ पटकन चालू झालेला मिळेल. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की उपवास स्पेशल हा व्हिडिओ असणार आहे आपला लाईव्ह, म्हणजे आपण उपवासाला सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ ते म्हणजे साबुदाणा खिचडी. तर काही काही जणांची खिचडी कशी होते, एकदम ती कडक तरी होते किंवा एकदम चिकट चिकट होते. तर माझ्या अनुभवावरून जे मला माहिती पडलं टिप्स, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आता 2 जण आले लाईव्ह, तर तुमच्या पण जर काही टिप्स असतील साबुदाण्याच्या किंवा काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. आणि त्याचबरोबर जे लाईव्ह आलेले आहेत त्यांनी प्लीज हाय करून एक कमेंट करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल व्हिडिओ बनवण्यासाठी. तर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. तर सगळ्यांनाच माहिती आहे साबुदाण्याचे 3 प्रकार असतात. एक तर छोटा साबुदाणा असतो आणि एक मोठा असतो, तर तो मोठा आपण जो तळून बनवतो तो असतो, आणि हा एक मीडियम आकाराचा जो आपण सर्वजण साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी वापरतो. तर सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे साबुदाणा भिजवायचा कसा. आपण साबुदाणा जर भिजवला तरच तो आपला व्यवस्थित होणार आहे, व्यवस्थित भिजवला तर. तर काय करायचं आहे अगोदर ना आपल्याला याच्यामध्ये हा स्टार्च असतो पावडर, आणि त्याच्यापासून आपली हा जो साबुदाणा आहे हा तयार होत असतो. तर काय करायचं आहे, एक आपण हा मी एक टोप घेते आणि अशी एक चाळणी घ्यायची आहे आणि अगोदर आपण हे चाळून घेणार आहोत. असं चाळून घेतल्यामुळे काय होतंय, याची जी काही पावडर असेल ना ती पावडर याच्यामध्ये पडेल आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये स्टार्च जास्त नसेल आणि आपली जी साबुदाणा खिचडी आहे ती एकदम छान अशी मोकळी मोकळी बनेल. तर पहा, मी तुम्हाला इथे दाखवते सुद्धा की याच्यामध्ये किती व्हाईट आलेले, पहा याच्यामध्ये दिसते सुद्धा. तर ही हा स्टार्च आहे आणि आपण जेव्हा ह्याच्याबरोबरच हे भिजवतो ना साबुदाणा, तर त्याच्यामुळे काय होतं, हा स्टार्च लगेच फुगतो, चिकट होतो. हा साबुदाणा आपला चिकट असतो आणि मग हा स्टार्च जर त्याच्यामध्ये राहिला तर त्याच्यामुळे सुद्धा आपली साबुदाण्याची खिचडी जी आहे ना ती अगदी चिकट चिकट बनते. त्याच्यामुळे याला अगोदर चाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे धुवून घेऊया. तर याच्यामध्ये मी साबुदाणा घेतलेला आहे, तर याच्यामध्ये जरा जास्त पाणी टाकायचं आणि हा साबुदाणा आपण धुवून घेणार आहोत.
तर साबुदाणा धुत आता हा स्टार्च पासूनच तयार झालेला आहे. आता साबुदाणा स्टार्च पासून तयार झालाय आणि मी खूप सारे व्हिडिओ पाहिले, त्याच्यामध्ये काय सांगतात की एकदम चोळून चोळून तुम्ही तो साबुदाणा धुवा, पण तो ऑलरेडी एका पावडर पासूनच तयार झालाय आणि आपण जर त्याला चोळणार, जितकं चोळणार तितकं त्याची पावडर निघणार आणि मग तो साबुदाणा एकदम बारीक असा होईल. त्याच्यामुळे हलक्या हाताने आपण हा असा चोळून घ्यायचा आहे. तर पहा याच्यामध्ये असं व्हाईट व्हाईट पाणी आलेलं आहे. हलक्या हाताने धुवा, याच्यामध्ये आपण चाळून घेतले त्याच्यामुळे जास्त काही पाणी नाहीये.
तिकडे
तर एकदा मी हे धुतलेलं आहे, आणखीन एकदा आपण धुवून घेऊया. जास्तीत जास्त तुम्ही याला 2 ते 3 वेळा धुवू शकता, कारण की तुम्ही जर म्हणाल की नाही पाणी एकदम स्वच्छ दिसलं पाहिजे तोपर्यंत आपण हे धुवूया. तर पहा जसं जसं आपण चोळणार ना तसं तसं याचं स्टार्च निघत राहणार आहे, म्हणून जास्तीत जास्त 2 किंवा 3 वेळा तुम्ही याला धुवून घ्या. तर मी फक्त 2च वेळा धुते, जास्त वेळ मी धुवत नाही. तर यातील मी पाणी काढलेलं आहे. आपण जेव्हा साबुदाणा पाणी काढतो त्यातलं पूर्ण पाणी निघत नाही, पण आता प्रश्न हा पडतो की आपल्याला याच्यामध्ये पाणी किती टाकायचं. तर आपला जो हा साबुदाणा आहे तो आपण 1 वाटी घेतलेला आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकण्यासाठी मी त्यात तीच वाटी वापरणार आहे. तर सर्वात अगोदर आपण अर्धी वाटी यामध्ये पाणी टाकूया. तर पहा मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, पण याच्यामध्ये भरपूर पाणी झालंय. तर आपल्याला किती ठेवायचं आहे मी तुम्हाला दाखवते, पहा एकदा. पहा यामध्ये पाणी आहे, भरपूर पाणी आहे. इतकं पाणी आपल्याला नाही ठेवायचं. आपण काय करतो, रात्री साबुदाणा भिजत ठेवतो जर सकाळी करायचा असेल तर त्यावेळेस आपल्याला काय करायचंय, फक्त अर्धी वाटीच म्हणजे पाणी. आता 1 वाटी तुम्ही साबुदाणा घेतलाय आणि तो धुतला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडं तरी पाणी असतंच, आपण कितीही पाणी काढलं तरी थोडं तरी पाणी असतं. मग त्यावेळेला आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकू शकतो. पाणी किती घ्यायचं आहे की हे फक्त साबुदाणा भिजला पाहिजे, त्याच्या वरपर्यंत पाणी नकोय, त्याच्या बरोबर समांतर रेषेपर्यंत आपल्याला हे पाणी पाहिजे. पण काही वेळेस काय होतं की आपण रात्री साबुदाणा भिजवायचं विसरलोय, मग अशा वेळेला काय होतं आपल्याला यामध्ये ना पूर्ण 1 वाटी हे पाणी टाकायचं आहे. 1 वाटी साबुदाणा घेतलाय, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 वाटी तुम्ही पाणी टाकू शकता. आणि मग हे पाणी काय करायचं आहे, याला आपल्याला ना झाकून ठेवायचं आहे. म्हणजे कधी करायचं आहे की तुम्ही विसरलात साबुदाणा भिजत ठेवण्याचं, मग तेव्हा तुम्ही हे करू शकता.
की साबुदाणा धुवायचा, त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा डबल पाणी टाकू शकता आणि मग ते तुम्हाला अर्धा तास, फक्त अर्धा तासच, 20-25 मिनिटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास तुम्ही हे झाकून ठेवा आणि अर्धा तास झालं की मग तुम्ही यातलं पूर्ण पाणी काढून टाका. तर मी पूर्ण पाणी काढून टाकते. पाणी काढताना आपण हे अशा तुम्ही चाळणीमधून सुद्धा काढू शकता किंवा डायरेक्ट असं एखादी प्लेट ठेवून आपण जसं भातातलं पाणी काढतो अगदी तसं सुद्धा काढू शकता. तर पहा, हे पूर्ण पाणी मी हे काढलेलं आहे. आता यातलं पूर्ण पाणी काढून झालं की मग पुन्हा तुम्हाला हे झाकून ठेवायचं आहे. 1 ते 1.5 तास तरी तुम्हाला ह्यामध्ये हे झाकून ठेवायचं. मग त्यामुळे काय होईल, तुम्ही जो साबुदाणा बनवाल ना तो अगदी परफेक्ट बनेल, मोकळा बनेल. तर आता हे मी आता ह्याला थोडंसं पाणी टाकते आणि भिजत ठेवते. तर फक्त साबुदाणा भिजेल इतकंच मी यामध्ये पाणी टाकलंय, अगदी जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर पाणी जास्त होईल आणि ते चिकट होईल. पाणी जास्त झालं त्यानंतर काय करायचंय ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आता आपली ही आपण रेसिपी बनवायला घेऊया. त्या अगोदर आणखीन एक गोष्ट सांगते. तर आपल्याला इथे लागणार आहे बटाटा. तर काही जण काय करतात, बटाटा शिजलेला असेल तो घेतात, पण मी कच्चाच बटाटा घेते, कारण की कच्चा बटाटा जेव्हा आपण तेलामध्ये फ्राय करतो ना तर त्याची खूप म्हणजे खूप जास्त टेस्ट छान येते. तुमचा अनुभव काय आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुम्ही बटाटा उकडलेला वापरता की माझ्यासारखा कच्चा? आता बटाट्यावरची मी साल काढून घेतलेली आहे आणि बटाटा कापायचा कसा, तर एवढा जाड तर तुमचा हा बटाटा पाहिजे. एकदम जर तुम्ही पातळ असा बटाटा घेतलात ना, असा जसं आपण वेफरसाठी करतो ना, जर तुम्ही कच्चा बटाटा घेतलाय आणि तो एकदम असा पातळ घेतला आणि आपण जेव्हा तेलामध्ये तो फ्राय करणार तेव्हा तो बरोबर तुम्हाला लागणार नाही, म्हणजे तो एकदमच गळून जाईल. जेव्हा आपण त्याला तेलामध्ये फ्राय करणार ना तो एकदम चिकट चिकट होऊन जाईल. पण जर असा जर इतका जाड पहा, याच्या असं बघायला गेलं तर हा जो आपला बटाटा आहे याच्यापेक्षा हा 3-4 पट तरी जाड आहे. तर तुम्हाला असा बटाटा घ्यायचा, जरा जाड असा बटाटा आपल्याला हा कट करायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा त्याला तेलामध्ये फ्राय करू तेव्हा तो खूप असा छान अख्खाच्या अख्खा राहील, असा गळून जाणार नाही. तर अशा पद्धतीने हे आपण बटाटे कापून घेतलेले आहेत आणि आपण आता रेसिपी बनवायला घेऊया.
तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि आपण कढई गरम करूया. आता काही जणांची उपवासाच्या मध्ये काही गोष्टी खातात तर काही जण काही खात नाहीत, तर ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगते. मग त्या पद्धतीने तुमच्या इथे काय तुम्ही खाता किंवा काय खात नाही ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर ही आपली कढई आपण गरम केली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला हे तेल सोडायचं आहे. 2 चमचा मी तेल घेतलेलं आहे. काही जण तेल कमी खातात, मग त्यांनी तेल त्यांच्या हिशोबाने कमी घेतलं तरी चालते. आता ह्याच कढईमध्ये मी उपवासासाठी साबुदाणा बनवत असते. काही जण नॉनस्टिकमध्ये बनवतात, तर तुम्ही नॉनस्टिक कढईमध्ये सुद्धा साबुदाणा बनवू शकतात. आता तेल गरम होईपर्यंत आणखीन एक आपण पाहूया. काही जण उपवासामध्ये कढीपत्ता खातात, काही जण जिरे खातात, तर त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये हे कढीपत्ता खात असाल तर तुम्ही टाकू शकता. आम्ही कढीपत्ता नाही खात, त्यामुळे मी कढीपत्ता नाही टाकत. तर इथे जिरे मी टाकते. जिरे छान आपण हे गरम होऊ देऊया. जिरे गरम झालेत. आता यामध्ये मी हिरवी मिरची टाकते. 2 ते 3 हिरव्या मिरच्या आपण टाकूया. आणि आपण जे बटाटे हे केले होते ना, यातलं पाणी आपण काढून घेऊया, म्हणजे काढून टाकूया. बटाट्याचं जे पाणी आहे ते आपण झाडांना सुद्धा देऊ शकतो. तांदळाचं आपण तांदूळ वगैरे धुतो, बटाटे धुतो, तेव्हा आपण ते पाणी वेस्ट करण्यापेक्षा ते झाडांना दिलेलं खूप चांगलं. याच्यातलं पूर्ण पाणी मी काढलंय आणि आता आपण हे बटाटे यामध्ये सोडूया. अलगद सोडायचे आहे. आपण एकदा हे हलवून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं बटाट्याच्या चवीसाठी थोडंसं आपण यामध्ये मीठ टाकूया. जास्त मीठ टाकायची गरज नाहीये. मीठ टाकल्याने काय होणार, एक तर आपला जो बटाटा आहे ना तो छान असं फ्राय होणार, टेस्टी होईल आणि त्याचबरोबर बटाटा लवकर शिजेल सुद्धा. आणि आपण याच्यावरती असं हे झाकण ठेवूया. गॅस मी मीडियम केलेला आहे, म्हणजे आपला जो बटाटा आहे ना तो लवकर फ्राय होईल, छान असं त्याला टेस्ट येईल. आणि तोपर्यंत आपण काही बोलूया. मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे साबुदाणा खिचडीबद्दल.
तर आता इथे लाईव्ह होणार आहे आणि त्याचबरोबर आवाज पंख्याचा तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी फॅन बंद केला, एक्झॉस्ट फॅन सुद्धा बंद केलेला आहे. आता टिप्स काय मी तुम्हाला सांगणार आहे पहा. तर आपला जो साबुदाणा आहे तो जेव्हा जास्त भिजतो तेव्हा काय करायचं, किंवा त्याला त्याच्यामध्ये आपण पाणी कमी टाकलं मग त्यावेळेला काय करायचं, आता हे आपण टिप्स पाहूया. समजा तुमचा जो साबुदाणा तुम्ही भिजवलाय, साबुदाण्याच्या क्वालिटी खूप असतात, क्वालिटी वाईज आपलं त्याच्यामध्ये पाणी टाकणं अवलंबून असतं. आता आपल्याला बघून तर कळणार नाही की त्याची क्वालिटी काय आहे आणि मग त्यावेळेला काय होतं, चुकून पाण्याचं प्रमाण आपलं हे कमी जास्त होत असतं. तर समजा तुम्ही जो साबुदाणा भिजवलाय आणि तुम्हाला असं वाटलं की साबुदाणा कच्चाच राहिलाय, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी थोडंसं कमी आहे, मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता, पाणी असं घ्यायचं हातामध्ये आणि त्याचं हपका असं शिंपडायचं पाणी त्याच्यावरती, असं थोडं थोडंसं, जास्त नाही, 1-2 चमचा असं पाणी हातात घेऊन असं 1-2 वेळा आपल्याला ते शिंपडायचं आणि चमच्याच्या साहाय्याने, हाताने पण नाही, चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ते मिक्स करायचं आहे. आणि मग 15-20 मिनिटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास, जितका वेळ तुमच्याकडे असेल, अर्धा तासापेक्षा जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही तो जास्त ठेवू शकता. एकदा मी हलवून पाहते, नाहीतर आपला बटाटा जळून जाईल. हलकासा लाल झालाय, आणखी जरासा फ्राय करूया आपण. जरासा मी ना गॅस स्लो ठेवते, म्हणजे आपली जी टिप्स आहे ती टिप्स पूर्ण होईल. तर इथे सायली उभीच आहे, तिला साबुदाणा खूप आवडतोय आणि तिच्या पप्पाचा जेव्हा उपवास असतो, माझ्या उपवासाला तर मला साबुदाणा खायला आवडत नाही, पण त्यांच्या उपवासाच्या वेळेला ती तर पूर्ण ही तयारीच असते की वा उपवास आहे, उपवास आहे, चला साबुदाणा खायचा आहे. मग आता ती उभीच आहे की कधी होतं आणि कधी मी खाते. तर पुढे आपण पाहूया की समजा आता मी सांगितलं तुम्हाला की साबुदाण्यामध्ये पाणी कमी पडलं तर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून अर्धा एक तास जेवढा वेळ तुमच्याकडे असेल तेवढा वेळ ते ठेवायचं आहे. पण समजा साबुदाण्यामध्ये पाणी जास्त झालं मग काय करायचं आहे, तर त्याच्या दोन ट्रिक आहे. खूपच जास्त झाले पाणी तर काय करायचं आहे, अगोदर तो साबुदाणा एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती पसरून घ्यायचा आणि पंख्याखाली ठेवायचं अर्धा पाऊण तास, जेवढा वेळ तुमच्याकडे असेल तेवढा तुम्ही चेक करा. 15-20 मिनिटं झाले ना की चेक करा की तुम्हाला जसं पाहिजे तसा साबुदाणा झालाय का. चेक कसं करायचं ते मी तुम्हाला नंतर दाखवते. तर चेक करून पाहायचं आहे, हाताने असं असं क्रश करून पाहायचं आहे की पटकन झाला म्हणजे साबुदाण्यामध्ये पाणी आणखी नाही. आणि मग तेवढा वेळ तुम्हाला जसं पाहिजे तसं झालं की मग तुम्ही खिचडी बनवू शकता. तर कॉटनच्या कपड्यावरती त्याला आपण पसरून घ्यायचं आहे आणि पंख्याखाली ठेवायचं आहे. पंखा फास्ट करून, म्हणजे जेवढा पाणी जास्त झालं असेल तर ते पाणी कमी होईल त्याचं. तर कॉटनचा कपडा आहे त्याच्यामुळे ते पाणी शोषून घेईल, वरतून पंखा पण चालू आहे त्याच्यामुळे त्यातलं पाणी आणखी कमी होईल. तर जर पाणी कमी झालं जास्त झालं तर हे ट्रिक वापरा. दुसरी टिप्स काय आहे ते पाहूया, पण त्याच्या अगोदर आपला जो बटाटा आहे तो आवाज देतोय आपल्याला, ते पाहूया आपण.
वाव, बटाटा आपला छान झालाय पहा. आपण गॅस मिडियम केला होता त्याच्यामुळे छान बटाटा झालाय. तर आता आपण पाहूया. आणखीन मी तुम्हाला बोलली की 2 टिप्स आहेत, जर पाणी जास्त झालं तर त्या दोन, एक टिप्स सांगितली, आता एकच टिप्स तुमची राहिलेली आहे. तर काय करायचं आहे, साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा मी आता सकाळी भिजत ठेवला होता. आता समजा आपल्याला साबुदाणा चेक कसा करायचा, खूप साऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना माझ्यापेक्षा जास्त साबुदाणा चांगला करायला येतोय, मला मान्य आहे, पण मी माझे अनुभव सांगते. तुमचे जे काही अनुभव असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा आपला साबुदाणा मी सकाळी भिजत ठेवलेला आहे. साबुदाणा असा एक उचलून घ्यायचा, सॉरी, आणि असा तो दाबून पाहायचा. तर पहा लगेच असा दबतोय, असा बारीक असा झालेला आहे. याचा अर्थ आपला जो साबुदाणा आहे तो व्यवस्थितपणे तयार आहे, म्हणजे छान असा तो झालेला आहे. आता मी सांगितल्यानुसार टिप्स सांगणार आहे की साबुदाण्यामध्ये पाणी जास्त पडले, म्हणजे खूपच जास्त पडलं तर पहिली टिप्स मी तुम्हाला जी सांगितली ती तुम्ही करा. आणि जरासं पाणी जास्त पडले, एकदम चिकट चिकट तुम्हाला साबुदाणा वाटते, मग काय करायचं आहे, तर सगळ्यात अगोदर हा जो साबुदाणा आहे चमच्याच्या साहाय्याने असा मोकळा करून घ्यायचा आहे. हाताने नका करू, असा चमच्यानेच करा, म्हणजे तो बरोबर व्यवस्थित होतो. हाताने कसं तो दाबला जातो आणि चिकटला जातो एकमेकांना, त्याच्यामुळे असं चमच्याने हलकं त्याला मोकळं करून घ्यायचं आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आता हे शेंगदाणे भाजून मी त्याचा कूट बनवून ठेवलेलाच होता. जेव्हा आम्हाला म्हणजे एकादशी असते, मंगळवार गुरुवार असे उपवास असतात, त्याच्यामुळे आमच्याकडे कूट असतोच. पण जर साबुदाण्यामध्ये पाणी जास्त असेल तर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आहे तो जास्त वापरायचा आहे. प्लस ही जी पावडर आपण केली, हा जो कूट आहे शेंगदाण्याचा ना, तो एकदम एकदम बारीक पाहिजे. मग जर याच्यामध्ये पाणी जास्त असेल तर ते हे शेंगदाण्याचं पावडर काय करेल, याच्यातलं जास्तीचं पाणी शोषलं जाईल शेंगदाण्याच्या पावडरमध्ये, मग तुमची जी साबुदाणा खिचडी ना खूप छान होईल. तर आपण यामध्ये हे टाकूया, शेंगदाण्याचं कूट टाकूया, किती पाहिजे त्यानुसार टाका. आणि याच्यामध्येच आपल्याला मीठ सुद्धा टाकायचं आहे. तर आपण बटाट्यामध्ये मीठ टाकलं होतं, एकदा बटाटे बघून घेऊया. तर आपले बटाटे तयार आहेत आणि हे आपण मिक्स करूया. छान असं मिक्स करायचं हे. आणि आपले हे जे बटाटे आहेत त्यामध्ये एकदा हे बटाटे हलवून घेऊया. मस्त बघा एकदम छान असा लाल कलर आलेला आहे आणि छान शिजले आहेत. आणि हे जे आहे ना आपलं, हे आपण यामध्ये टाकूया आणि याला आपण मिक्स करूया. सध्या आपण स्लोच गॅस ठेवलाय, स्लो गॅसवरतीच आपण याला असं मिक्स करून घेऊया.
आता मला माहिती आहे एवढं दिसत नाहीये, पण हा जितकं शक्य होते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते, तर दिसत असेलच. तर असं याला एकदा मिक्स करून आपण घ्यायचं आहे. आता काही जण काय करतात, यामध्ये लिंबू टाकतात, पण घरातल्या प्रत्येक जणाला लिंबू आवडत नाही, त्याच्यामुळे मी याच्यात डायरेक्ट लिंबू टाकतच नाही. जर तुम्ही सगळेच घरातले लिंबू खात असाल तर डायरेक्ट तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता किंवा ज्याला पाहिजे त्याच्या ताटामध्ये थोडासा लिंबू देऊ शकता. तर आपण गॅस जरा मीडियम करूया आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. जर तुम्हाला तेल जास्त टाकायचं असेल तर टाकू शकता. आणि छान मिक्स झाले. आता मी हे गॅस स्लो करते आणि आपण हे झाकून ठेवूया. आता पुन्हा आपल्या टिप्सकडे आपण पाहूया. आता माझ्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. प्लीज तुमच्या काही टिप्स असतील तर ते कमेंटमध्ये नक्की तुम्ही मला सांगा, जेणेकरून आपल्या बाकीच्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांना साबुदाणा खायला आवडतोय पण ते बनवले की चिकट होत आहेत, मग तुमच्या काही साध्या सिंपल अशा काय आणखीन टिप्स असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे आणखीन एक आपण करू शकतो. मी शेंगदाण्याची पावडर करून टाकली, कूट करून टाकलेली आहे, पण मी शेंगदाण्याची जी कूट माझी खूप लालसर तुम्हाला दिसते, मी ना त्याची जी साल असते साली सकटच मी शेंगदाण्याचा कूट करून ठेवते. काही जण काय करतात, शेंगदाण्याची साल काढतात आणि त्याचा कूट करून टाकतात, तर तुम्ही तसंही करू शकता. किंवा काही जण शेंगदाणे छान असं तेलामध्ये फ्राय करतात आणि ते सुद्धा टाकतात, पण मी नाही टाकत, शेंगदाण्याचा कूट टाकलेलाच आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते जास्त शेंगदाणे ते असं आवडत नाही, म्हणजे एक्स्ट्रा शेंगदाणे नको वाटतं, त्याच्यामुळे नाही टाकत. तर तुम्ही सॉरी तसं सुद्धा टाकू शकता. तर एकदा आपण पाहूया. गॅस आपण स्लो केलेला होता आणि वाफेवरती आपण त्याला होऊ देतोय. तर याला ना पानेरी कलर आला पाहिजे आपला जो साबुदाणा आहे. सॉरी मी दिसते तुम्हाला, हे पहा, आपला जो साबुदाणा आपण जेव्हा भिजवला तेव्हा तो अगदी सफेद सफेद होता आणि आता याला छान असा पानेरी कलर येत आहे, ट्रान्सपरंट आपण म्हणतो ना, पारदर्शक, तसा तो होत आहे. पण खरंच अगदी पहा तुम्ही एकदम मोकळा मोकळा झालेला आहे ते. हे बघा, हे दिसतं ते आपल्याला की एकदम मोकळं झालंय. अजून आपण 1-2 मिनिटं याला झाकून ठेवूया.
तर इतके जण लाईव्ह आलेले आहेत, म्हणजे मी लाईव्ह आलेले आहे आणि तुम्ही माझा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर कोणी एकदम कमेंट जर केल्या तर मला आणखीन आनंद होईल की चला माझ्याबरोबर आणखीन कोणीतरी समोर आहे म्हणून मला पण आनंद होईल तुमचं नाव घ्यायला. तर इथे आपण साबुदाण्याची खिचडी बनवली, त्यामध्ये मी काही टिप्स सांगितल्या. आपले होईपर्यंत मी तुम्हाला एकदा रिवाइंड करून देते की त्या टिप्स काय होत्या. एक होतं साबुदाणा भिजवताना काय करायचे, एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे, 2-3 वेळा वॉश नाही, अगोदर साबुदाणा घ्यायचा आहे, त्याला चाळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये जी पावडर आहे ती काढायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तो साबुदाणा 2 ते 3 वेळा धुवायचा आहे. एकदम चोळून चोळून नाही धुवायचं, हलक्या हाताने 2 वेळा धुतलं तरी चालेल. साबुदाणा भिजत ठेवताना जर रात्री भिजत ठेवत असाल तर साबुदाणा भिजेल इतकंच पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण साबुदाणा करू शकतो. दुसरी टिप्स होती ती म्हणजे समजा तुम्ही रात्री विसरलात साबुदाणा भिजत ठेवण्याचा, तर सकाळी आठवल्याबरोबर आपल्याला साबुदाणा धुवून घ्यायचा आहे सांगितल्यानुसार, आणि त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा 1 वाटी घेतलं तर 2 वाटी पाणी टाकून अर्धा तास ते भिजत ठेवायचे. अर्ध्या तासानंतर आपल्याला ते पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ते झाकून तसंच अर्धा 1 तास ठेवायचं आहे. साबुदाणा खूप छान फुलतो. समजा साबुदाण्यामध्ये जास्त पाणी झालं तर मग काय करायचं आहे, साबुदाणा एका कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला पसरून ठेवायचं पंख्याखाली अर्धा 1 तास आणि त्यानंतर तुम्ही खिचडी बनवू शकता. आणि समजा पाणी कमी पडलं तर आपण काय करणार आहोत, आपण त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडणार आहोत जेणेकरून साबुदाणा ओला होईल आणि चमच्याने हलवून त्याला वापस आपण अर्धा 1 तास झाकून ठेवणार आहे. तर ह्या आपल्या साबुदाणा परफेक्ट होण्यासाठी एक टिप सांगितली ती म्हणजे पाणी जास्त झालं असेल तर साबुदाण्याची पावडर एकदम पावडर करायची आणि ती साबुदाण्यामध्ये मिक्स करायची. त्यामुळे काय होईल, जे शेंगदाणे जे आहेत ते काय, शेंगदाण्याची पावडर आपण टाकली ना तर शेंगदाण्याचं पावडर काय करेल, साबुदाण्यामध्ये जे काही पाणी एक्स्ट्रा होतं ते त्या शेंगदाण्याची पावडर शोषून घेईल. तर ह्या टिप्स वापरल्या तर 100% तुमचा साबुदाणा जो आहे ना तो एकदम छान होईल, म्हणजे एकदम मोकळा मोकळा होईल. तर आपला साबुदाणा मोकळा मोकळा झाला की आपण पाहूया एकदा. सॉरी, वाव, तर पहा मस्त कलर आलाय. कलर आलाय म्हणजे आपला जो साबुदाणा व्हाईट होता ना तो आता पूर्णपणे पारदर्शक झालेला आहे. आणि इथे सायली आलेली आहे. सायलीला असं वाटतं कधी साबुदाणा होतोय आणि कधी खाते. तिचे पप्पा आता रिक्षावर गेलेत, म्हणजे आता पूर्ण तीच साबुदाणा खाणार आहे. साईशा पण खाणार आहे, ती म्हणते मी पण खाणार आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि मी साबुदाणा तुम्हाला सर्व करून दाखवते. पहा एकदम म्हणजे एकदम मोकळा, सॉरी तुम्ही पहा म्हणते पण तुम्हाला दिसत नाहीये, सॉरी. तर हे बघा एकदम मोकळा मोकळा असा हा आपला साबुदाणा झालाय.
आणि आपण यामध्ये कच्चा बटाटा टाकला. आता कच्चा बटाटा टाकल्यामुळे काय झालं, त्याची जी टेस्ट आहे ना आणखीन छान झालेली आहे. तुम्ही ना कधी जर साबुदाणा कच्चा बटाटा न वापरता केला नसेल ना तर नक्की करा. आता याच्याबरोबर आपण काय करणार आहोत, ज्यांना लिंबू पाहिजे ते लिंबू खाऊन लिंबू पिळून सर्व करू शकतील. तुम्हाला माझा हा लाईव्ह व्हिडिओ कसा वाटला, साबुदाण्याच्या ज्या टिप्स मी सांगितल्यात त्या तुम्हाला कशा वाटल्या ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओसाठी तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्ही खरंच वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहायला लाईव्ह आलेला आहात आणि गणपती आलेले आहेत आणि काहींच्या घरी गणपती सुद्धा असतील तरी पण त्यांनी वेळ काढलेले आहे आणि त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.